नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्रीयन महिला मोत्याचे कानातले खूपच आवडीने घालतात. तर आज आपण पाहूयात मोत्याच्या कानातल्याचे नवनवीन डिझाईन्स. हे मोत्याच्या कानातल्यावर खूप सुंदर असे हिरव्या व गुलाबी कलरचे खडे लावल्यामुळे कानातले खूपच सुंदर दिसतात. मोत्याचे कानातले कानात घातल्यानंतर खूपच आकर्षक दिसतात. दिसायला हे कानातले एकदम सुंदर आहेत. या कानातल्यांचे खूप सुंदर असे डिझाईनसुद्धा आहेत. हे कानातले तुम्ही दररोजसुद्धा वापरू शकता किंवा ऑफिस वुमन्स ऑफिस वेअरसाठी सुद्धा ट्राय करू शकता. हे कानातले दिसायला एकदम ब्युटिफुल आहे. तुम्ही साडीवर किंवा ड्रेसवर असे कानातले नक्कीच ट्राय करू शकता किंवा तुम्ही एखाद्या एखाद्या नेट साडीवर किंवा लेहंग्यावर सुद्धा असे लाईट वेट कानातले घालू शकता. घातल्यानंतर एकदम रिच व स्टायलिश दिसतील. हे कानातले दिसायला खूपच सुंदर आहेत. या कानातल्याला मोती लावल्यामुळे कानातल्याचा लुक हा एकदम आकर्षक दिसत आहे. हे कानातले तुम्हाला फक्त शंभर रुपयामध्ये मिळतील. तुम्हाला असे रिंग टाईप कानातले सुद्धा घातले तर खूपच सुंदर दिसतात. मुलींनी सुद्धा असे कानातले वापरण्याला खूपच पसंती दिली आहे. तुम्ही नऊवारी साडीवर असे मोत्याचे कानातले ट्राय केला तर तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो. असे रिंग टाईप कानातले स्टुडंटसुद्धा वापरण्यास जास्त प्राधान्य देत आहेत. तुम्ही रोजसुद्धा असे कानातले वापरला तर एकदम स्मार्ट दिसाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.